नालंदा इंग्लिश मिडीयम स्कूल सिडकोच्या खेळाडूंनी, विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय रस्सीखेच अर्थात टग ऑफ वॉर स्पर्धेमध्ये भरीव यश संपादन केलं आहे. सर्व विजेत्या खेळाडूंचं प्रशालेच्या प्रांगणामध्ये आज दिनांक 9 डिसेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला, सन्मान करण्यात आला. नालंदा इंग्लिश मिडीयम स्कूल सिडकोच्या खेळाडूंनी, विद्यार्थ्यांनी नांदेडच्या सिडको क्रीडा संकुलात नुकत्याच जिल्हास्तरीय रस्सीखेच अर्थात टग ऑफ वॉर स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये नांदेड जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांचे खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. नालंदा इंग्लिश मिडीयम स्कूल सिडकोचे 17 वर्षाखालील, 14 वर्षाखालील खेळाडू या स्पर्धांमध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये विजेत्या खेळाडूंना विभागीय स्पर्धेसाठी निवडण्यात आलेलं आहे. या खेळाडूंचं संस्थेचे अध्यक्ष शैलाताई पवार, सचिव केशव गड्डम, श्रीकांत गड्डम, दुर्गाताई गड्डम, त्यासोबतच नालंदा इंग्लिश मिडीयम स्कूल सिडकोच्या मुख्याध्यापिका लता तम्मेवार, पर्यवेक्षक तथा व्यवस्थापक सूर्यकुमार पिल्लई, क्रीडा शिक्षक कासिम खान व क्रीडा शिक्षक निलेश डोंगरे यांच्या हस्ते खेळाडूंचा यावेळी सन्मान सत्कार करण्यात आला. येत्या विभागीय स्पर्धेसाठी निश्चितपणे नालंदा इंग्लिश मिडीयम स्कूल ही शाळा आपल्या शाळेकरिता पदक मिळवून आणेल असा विश्वास यावेळी क्रीडा शिक्षक कासिम खान आणि निलेश डोंगरे यांनी व्यक्त केला आहे. Ekvrutta न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.